पुण्यात पस्तीस एकर जमिनीवर अनधिकृत बांधकाम होत आहे आणि याचा भविष्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना त्रास होऊ शकतो. नेमकं प्रकरण काय आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
Retired captain. मी फॉरेस्ट ट्रेलचा रहिवासी आहे. फॉरेस्ट ट्रेल ही टाउनशिप परांजपे डेव्हलपर्स या पुण्यातल्या कंपनीने दोन हजार बारापासून डेव्हलप केलेली आहे. अजूनही गेले अजूनही ती डेव्हलपमेंट सुरू आहे. या टाउनशिपमध्ये परांजपे बिल्डर्सनी P M R D एच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून अनधिकृत व इलिगल परवानग्या घेऊन मोकळ्या जागा, खेळाची मैदाने व बागा ज्या रेसिडेंटकरता खुल्या ठेवणं गरजेचं आहे, अशा पस्तीस एकर जागेमध्ये बांधकामे करायला सुरुवात केलेली आहे. आणि या ही बांधकामे आणि हे फ्लॅट्स ते निरपराध लोकांना, ज्यांना याची कल्पना नाही, अशा लोकांना ते विकत आहेत. उद्या कोर्टाने जर ही बांधकामे अवैधानिक आणि अनियमित असल्यामुळे पाडायची जर ऑर्डर दिली तर या लोकांचं मोठं नुकसान होईल आणि ते बेघर होतील. याची आम्ही P M R D एच्या अधिकाऱ्यांना आणि कमिशनरना जाणीव करून दिलेली आहे. तरीसुद्धा त्यांनी इथे स्टॉप वर्क ऑर्डर इश्यू केलेली नाही आहे आणि आज अखेर ही अनधिकृत बांधकामे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. Thank you.
एकूणच आपण पाहिलं असेल की कॅप्टन उदय कुलकर्णी यांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा. पायल पोटभरे, Pune चोवीस तास.